नमस्कार सर्वांना. चला, आज छानसं एक भक्तिगीत आपल्यासाठी गातोय. सर्वांसाठी हेच दान सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपल्या आनंदासाठी, आपल्या समाधानासाठी. तेच दान मी देवाकडे मागतोय. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हिची माझी सर्व गोडी, माझी सर्व गोडी, हिची माझी सर्व गोडी. न लगे धन आणि संपदा, न लगे धन आणि संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. गुण गाईन आवडी माझी हिची सर्व गोडी, हिची सर्व गोडी, माझी हिची सर्व गोडी. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा.